घेण्यामागे माझा तरी सेन्स हा आहे, एक इंजिनियर आहे मी, तर इंजिनियर आहे म्हणूनच इथं आहे. तर तर माझा सेन्स हा आहे की स्टँडअप आपण उभं राहून घेतो, कारण उभं राहिल्यावर आपण ॲक्टिव्ह मोडमध्ये असतो, मेंदूपर्यंत रक्तपुरवठा वगैरे जास्त होतो, चांगला होतो, गोष्ट नवीन सुचतात, चांगल्या डिलिव्हर होतात. हे स्टँडअपच्या केसमध्ये, कारण स्टँडअप आपण इथून करतो, कविता आपण इथून करतो, त्यामुळे कविता घेताना याला शांत ठेवणं, कंट्रोलमध्ये ठेवणं ते इम्पॉर्टंट आहे. तर मी मोस्टली दोन प्रकारच्या कविता करतो, आतापर्यंत केल्यात त्या. पहिल्या प्रेमात पडतानाच्या कविता आणि दुसऱ्या प्रेमातून बाहेर पडतानाच्या कविता. इंजिनियर आहे, सगळं स्ट्रक्चर्ड आहे आपलं. तर दोघी कविता घेणार आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रिये. आता मी जेव्हापासून लिहायला घेतलं आहे तेव्हापासूनच्या ह्या कविता आहेत, चारोळ्या सगळ्या, ते वेगवेगळ्या कालखंडात, आजूबाजूला वेगळ्या परिस्थितीमध्ये, समाजात वेगवेगळ्या घडामोडी घडत असतानाच्या ह्या कविता आहेत. थोडक्यात ती आणि मी, आम्ही कसे दोन टोकाचे दोन व्यक्ती आहोत हे कवितेत मांडण्याचा हा एक प्रयत्न. की तू जलद टी ट्वेंटीचा थरार प्रिये, मी संत सावध कसोटीचं सत्र ग. तू जलद टी ट्वेंटीचा थरार प्रिये, मी संत सावध टेस्टचं सत्र ग. तू क्षणात पोहोचणारा ईमेल प्रिये, मी अडकून पडलेलो पत्र ग. तू नॉनव्हेजचा बेत प्रिये, मी श्रावणाचा सोमवार ग. तू नॉनव्हेजचा बेत प्रिये, मी श्रावणाचा सोमवार ग. तू बहुमताचा आकडा प्रिये, मी अपक्ष उमेदवार ग. आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर आउट ऑफ लीग जे आपण म्हणतो, म्हणजे ती I P L, मी गली क्रिकेट, त्या टाईपमधलं कॉम्बिनेशन. मी जागून काढलेल्या रात्री प्रिये, तू जगून झालेले दिवस ग. मी जागून काढलेल्या रात्री प्रिये, तू जगून झालेले दिवस ग. मी कर्णाच्या हातचे ते दान प्रिये, तू इंद्राच्या हातातला तो ऐवज ग. तू सणावाराची पुरणपोळी प्रिये, मी गरिबाच्या नशिबातली रोजचीच अर्धी भाकर ग. तू सणावाराची पुरणपोळी प्रिये, मी गरिबाच्या नशिबीची रोजचीच अर्धी भाकर ग. तू राजकुमारी महालातली आणि मी तुझ्याच महालातला चाकर ग. तू पुनमेचा चंद्र प्रिये, मी अमावस्येची रात ग. आता स्वतःला मी अमावस्येची रात का म्हटलो असेल ते कळालंच असेल तुम्हाला, की तू पुनमेचा चंद्र प्रिये, मी अमावस्येची रात ग. मी जनतेचा आक्रोश प्रिये, तू निव्वळ मन की बात ग.
मधल्या जरा राजकारणाशी आहेत. मी महागाईने त्रस्त प्रिये, तू रोजच्या दरवाढीच्या घोषणा ग. मी महागाईने त्रस्त प्रिये, तू रोजच्या दरवाढीच्या घोषणा ग. मी वास्तवता देशाच्या जनतेची, तू कागदावरच्या त्या योजना ग. आता राजकारणाचं आहे, जरा सांभाळून घ्या की मी गुजरातचा अमित प्रिये, तू बंगालची ममता ग. देशाचे दोन टोकं एकत्र करतोय की मी गुजरातचा अमित प्रिये, तू बंगालची ममता ग. मी जाती धर्मातल्या दंगली प्रिये, तू फक्त संविधानातलीच समता ग. मध्यंतरी मागे शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं, दिल्लीकडे मोर्चा निघालेला, ज्यांना दिल्लीच्या सीमेवरच थांबवण्यात आलं होतं, तेव्हाही लिहिलेले की तू श्रीमंतांचं तिरुपती प्रिये, मी गरिबांचा कानडा राजा. तू श्रीमंतांचं तिरुपती प्रिये, मी गरिबांचा कानडा राजा. तू राजधानीतलं ते मंत्रिमंडळ प्रिये, मी त्या सीमेवरचा तो बळीराजा. आणि सरते शेवटी माझ्या जीवनातलं त्या व्यक्तीचं महत्त्व आणि त्या व्यक्तीच्या जीवनातलं माझं महत्त्व सांगणाऱ्या ह्या लाईन्स की तू माझी गाजलेली कादंबरी प्रिये, मी तुझी अप्रकाशित डायरी ग. तू माझी गाजलेली कादंबरी प्रिये, मी तुझी अप्रकाशित डायरी ग. तू ताल, नाद, गीत, संगीत, कथा कथा पटकथा, कविता माझी. तू ताल, नाद, गीत, संगीत, कथा, पटकथा, कविता माझी. मी तुझी अपूर्ण राहिलेली शायरी ग. आणि कविता खूप तुटक आहेत, कारण ह्या चार ओळी आदनमधनं लिहित असतो मी. शेवटची एक आहे की ती नॉर्थ पोल, मी साऊथ पोल, कुठेतरी इक्वेटरला जवळ आलो, एकत्र आलो. की शेवटी की तूही एक रेष मीही एक रेष प्रिये, तूही एक रेष मीही एक रेष प्रिये, दूर क्षितिजा पलीकडे भेटणाऱ्या दोन रेषा समांतर. रेषा आहेत पण पॅरलल लाईन्स. की तूही एक रेष मीही एक रेष प्रिये, दूर क्षितिजा पलीकडे भेटणाऱ्या दोन रेषा समांतर, दोनच भाग माझ्या कहाणीचे, एक तुझ्या आधी एक तुझ्या नंतर. काय काय नाही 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 की ठीक आहे की तूही एक रेष मीही एक रेष प्रिये, दूर तूही एक रेष मीही एक रेष प्रिये, दूर क्षितिजा पलीकडे भेटणाऱ्या दोन रेषा समांतर, दोनच भाग माझ्या कहाणीचे, एक तुझ्या आधी एक तुझ्या नंतर, माझ्या माझ्या कहाणीचा प्रिये तूच मध्यांतर.
ही झाली प्रेमात पडतानाची कविता. आता प्रेमात बाहेर पडतानाची कविता. सातारा सांगली तिकडचं कोणी असेल तर त्यांना सांग कळेल की मी कराडला होतो इंजिनिअरिंगला. तिथं कृष्णा कोयनेचा प्रीती संगम आहे. तिथं नदीकिनारी घाटावर लिहिलेली ही कविता, त्यामुळे शीर्षक आहे की नदीकिनारी घाटावर. यात नदी आहे पण ती शेवटी येईल. की वजा करून तिला आयुष्यातून मी उरलेल्या शून्यातही तिचाच चेहरा पाहिला. वजा करून तिला आयुष्यातून मी उरलेल्या शून्यातही तिचाच चेहरा पाहिला. टोचले मनाला ते काटे नव्हतेच कधी, मी तिला दिलेला गुलाब धुळीत पडलेला पाहिला. की तिच्या मनाचा पत्ता टाकून पाठवलेले पत्र सारे, तिच्या मनाचा पत्ता टाकून पाठवलेले पत्र सारे कधी पोहोचलेच नाहीत तिच्या मनापर्यंत. मी आमचा सारा पत्रव्यवहार काल रद्दीत पाहिला. नदीत दूरवर हिंदोळत जाताना मी माझ्याच काळजाचा तुकडा पाहिला. नदीत दूरवर हिंदोळत जाताना मी माझ्याच काळजाचा तुकडा पाहिला. किनारी होतो मीही, किनारी होती तीही, मी तिच्या हातात कुणा दुसऱ्याचा हात पाहिला. धन्यवाद.